शिव, हां, आमची शिव आज शेतात आली.
बाळा हे घे, हे घे.
शिव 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 शिव, अरे बापले, घाटे खात आहे आमची शिव. शिव, ए बाई बाय.
उठून करायची.
टिंडी डेडे, कसे लागते, कसे लागते. आज आमच्या शिवचा पहिला दिवस शेतातला. आमची बाई आज खेळत आहे. काय खेळत आहे आमची बाई? ऊन लागत आहे आमच्या बाईला. आमच्या बाईला ऊन लागत आहे, ऊन लागत आहे, खरे ऊन लागत आहे. मस्त दिसत आहे आमची शिवभाऊ. शिवबाई, काय करताय ग शिव? ए शिव.
दुरून घ्या लागते.
हो. शिव, काय करताय? ए छी, ते नाही खाऊ ग, नाही खाऊ बाई, नाही खाऊ शिव, नाही खाऊ ग शिव. अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे. ए, आमची शेतात चालली, शेतात शेतात चालली आमची शिव. आत्ता कशी बसली बसली आमची शिव. आत्ता शेतात बसली. आत्ता कशी बसली? आज आमच्या शिवला चांगलं वाटत आहे. राजू, उभी राहत नाही ती. राहू दे ना, मस्त बसली होती बरं. हां, चला. हा, काय करताय का शिव बाई? शिव, शिव, काय करताय तू? काय करताय, काय करताय? खेळताय बापू तोडताय, बापूचे घाटे तोडताय. अरे बापले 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 बाप.
दुरून घ्या ना एकच.
घेतले शिव बाई, शिव. अरे बापरे, आमची बाई आज
असं दूर असं इकडून तिकडून तिकडे जा तिकडून.
आता किती दुरून येणार आमची शिवबाई? आमची शिवबाई कुठं कुठं येणार? शिवबाई कुठं कुठं येणार? कुठं कुठं येणार? शिवबाई कुठं कुठं येणार? शिव, त्याच्यामध्ये his your is आजीबाई येत आहे. आजीबाई, आजीबाई येत आहे. हो शिव, शिव, तुझी आजीबाई काय म्हणत आहे? हो, तुझी आजीबाई. मग काय शिव बाई, नाही तोडू बाई. आजी बाबू. चल जायचं का शिव? आपल्याला घराकडे जायचं.
झालं का? फोटो बिटो काढायचा ना, चला.